भिंगारा, चाळीस टपरी व गोमाल एक, गोमाल दोन येथील ग्रामस्थांनी पाच एप्रिल दोन हजार बावीस रोजी आपल्या बारा मागण्यांसाठी पंचवीस एप्रिल दोन हजार बावीस पासून उपविभागीय अधिकारी महसूल जळगाव जामोद कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यासाठी निवेदन दिले आहे. पंधरा फेब्रुवारी दोन हजार बावीस आंदोलन करण्याचा निर्णयही घेण्यात आला होता, परंतु खासदार प्रताप जाधव यांच्या ठोस आश्वासनाने धरणे आंदोलन स्थगित करण्यात आले होते. त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात मीटिंग सुद्धा बोलाविली होती, मात्र शासनाकडून कोणतीही हालचाल न झाल्याने ग्रामस्थांनी पुन्हा निर्णय घेतला. पुन्हा आंदोलनाचे निवेदन जळगाव जामोद उपविभागीय कार्यालयाला पाच एप्रिल दोन हजार बावीस रोजी सादर केले आहे. या संदर्भात माहिती अशी की जळगाव जामोद तहसील अंतर्गत भिंगारा, चाळीस टपरी, गोमाल एक व गोमाल दोन येथील रहिवाशांनी सातपुडा डोंगराच्या खोऱ्यातील भिंगारा, टपरी व गोमाल एक, गोमाल दोन या पाच हजार लोकसंख्येच्या चार गावांच्या विकासासाठी समस्या सोडविण्यासाठी ग्रामस्थांनी जळगाव जामोद येथील उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन पंचवीस एप्रिल दोन हजार बावीस पासून आपल्या विविध मागण्यांसाठी धरणे आंदोलन करणार असल्याचे सांगितले होते. आपल्या प्रमुख मागण्यांमध्ये निमखेडी ते तीन खुटी रस्त्याचे बांधकाम, तीन खुटी ते गोमाल रस्त्याचे खडीकरण व डांबरीकरण, भिंगारा व चाळीस टपरी येथील छेचाळीस लोकांना शेतजमिनीचे पट्टे वाटप, उर्वरित पंच्याहत्तर लोकांच्या प्रलंबित दाव्यांचा निर्णय या मागण्या तुमच्या वाटेवर आहे. नवीन दावे स्वीकारणे, जमीन मोजणे, भिंगारा घाटातील दरड लवकर हटविणे, शाळा, अंगणवाडी, हॉस्पिटल, चाळीस टपरी येथे गावठाणासाठी जागा उपलब्ध करून देणे, भिंगारा गावाला पर्यटन स्थळ म्हणून घोषित करणे, आर आर बाबा अंतर्गत सुंदर गाव योजना, पक्षपातीपणा दूर करणे, राणी तलावाला संरक्षण भिंत उभारणे आदी विकास कामांना मंजुरी देऊन वरील गावांमध्ये मूलभूत सुविधा निर्माण करून भिंगारा, चाळीस टपरी, गोमाल या आदिवासी बहुल गावांना मुख्य प्रवाहात आणावे. सदरहू गावाचे ग्रामवासी तीन पिढ्यांपासून येथे राहत आहे, परंतु येथे स्वतंत्रतापासून आजपर्यंत मूलभूत सुविधा उपलब्ध केली गेली नाही. वन विभाग व महसूल विभाग असे या गिरणीच्या दोन पाटात दळले जात आहे. म्हणून ग्रामवासियांनी पंचवीस एप्रिल दोन हजार बावीस पासून धरणे आंदोलन करण्याचा निर्णय घेतला असून संबंधित कार्यालयाला पाच एप्रिल रोजी निवेदन दिले आहे, अशी माहिती राधेश्याम खरात यांनी दिली आहे. यावेळी सरदार जवानसिंग आवसे, राधेश्याम पालछा खरात, देविदास जिनाडावर, नंदू सोलंकी, राजेश मोहन अवासे आदींच्या स्वाक्षरीचे निवेदन दिले आहे. मोहम्मद फारूक, Vidarbha news, Khamgaon.